कमानी दरवाजाला रुक्मिणीच्या न दोन्ही हात, खरं सांगा न विठ्ठला जनी संग रे काय नात. खरं सांगा न विठ्ठला जनी संग न काय नात. पंढरपुरात नामाल एकादस, नामाल एकादस, दारी लावावी तुळस. नामाल एकादस, दारी लावावी तुळस. तुळशी बाई म्हणी तुला नाही ग कान केस, तुला नाही ग कान केस, हिरवा पाला न लस लस, हिरवा पाला न लस लस, वर मंजू काळाचे गोस. हिरवा पाला न लस लस, वर मंजू गळाचे गोस. तुळशी बाई म्हणी तुला नाही ग आई बाप, तुला नाही ग आई बाप, त्याचा दंत गारीचा पाणी, त्याचा दंत गारीचा पाणी, धरणी उग काय वालाय रोप. त्याचा दंत गारीचा पाणी, धरणी उग काय वालाय रोप. विठ्ठल म्हणित्व, विठ्ठल म्हणित्व, आंघोळी टाका पाणी, मीत माटीन पाटाकन पाणी. खरं सांगा न विठ्ठला जनी तुमची रे पटराणी. खरं सांगा न विठ्ठला जनी तुमची रे पटराणी. विठ्ठल म्हणित्व, विठ्ठल म्हणित्व, जेवयाल न वाड ताट, जेवयाल न वाड ताट. बोलती रुक्मिण, बोलती रुक्मिण, जनी तुमच्या न हृदयात, जनी तुमच्या न हृदयात. विठ्ठल म्हणितो न बाई विठ्ठल म्हणितो, पानाचा कर विडा न पानाचा काय कर विडा. बोलती रुक्मिण जनीचा काय नाद सोडा. बोलती रुक्मिण जनीचा काय नाद सोडा. जनी चालली सुळावरीन सुळाचं काय झालंय पाणी. बोलतो विठ्ठल गजनी.